कोल्हापूर जिल्ह्यातील कूर गावात शाश्वत स्वच्छतेच्या नव्या संकल्पाची पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत आणि जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशनच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या अभियानात ग्रामस्तरावरून स्वच्छतेचा दृढ संकल्प करण्यात आलाय. महाराष्ट्रात स्वच्छतेच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकत कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील कूर गावात कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू या राज्यस्तरीय शाश्वत स्वच्छता उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाचं उद्घाटन राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झालं. स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत आणि जिल्हा पाणी स्वच्छता मिशनच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या या अभियानात ग्रामस्तरावरून स्वच्छतेचा दृढ संकल्प करण्यात आलाय. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष न करता स्वच्छता आणि घनकचरा व्यवस्थापन यांना सर्वोच्च प्राधान्य देणं काळाची गरज आहे. राज्याच्या प्रगतीसाठी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी हे अभियान महत्त्वपूर्ण ठरेल, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले. यावेळी पाणी आणि स्वच्छता उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट, गटविकास अधिकारी पंकज जाधव, गोकुळचे संचालक नंदकुमार डेंगे, सरपंच मदनदादा पाटील, माजी उपसभापती अजितदादा देसाई, उपसरपंच संदीप हळदकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियानाच्या अंतर्गत गावात नाडेप खड्डे आणि प्लास्टिक केज उपलब्ध करून देण्यात आलं असून यामध्ये सुका आणि ओला कचरा भरून 120 दिवसात तयार होणारं खत शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. यामुळं हॉटेल्स आणि घरांमधून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं व्यवस्थापन गावातच शक्य होणार असून स्वच्छता प्रशिक्षणाद्वारे जनजागृतीही केली जाणार आहे. गाव पातळीवरून राज्यभर पसरवण्यात येणाऱ्या या शाश्वत उपक्रमाची सुरुवात झाली असून कोल्हापूर जिल्ह्यात आजपासून सर्व तालुक्यात हे अभियान सुरू झाले.